नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या साडेसहा वाजलेल्या होत्या. आज जरा उठायला उशीरच झाला आहे. इथला ओटा सगळा झाडून घेतला आहे. आता अंगण झाडून घेते. ओटा जरा उकणला आहे, सडा पण मारते. पण पहिल्यांदा अंगण झाडून गुरांची झाडलोट करून घेते. झाडलोट करत करत शेण आणून टाकते इथं आणि मग सडा मारून घेते. काल पोरांनी दुपारनं आल्यावर लईच खेळ केला आहे, सगळा उकळून गेला आहे वाटा. अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतलं आणि गुरांची पण झाडलोट करून झाली. म्हशी काय इकडं रात्रीच बांधलेल्या होत्या, रात्रीच त्यांना बांधून तिकडं गवत टाकलं होतं. आत्या आणि मामा रात्री आले ते वारीवरनं. पोरं काय रात्री तिकडं वस्तीवर इथं शाळा आहे तर ते गॅदरिंग बघायला गेलती. आता सकाळ सकाळ त्या पोरांना वारीवरनं आणलेलं खायला द्यायला लागले ते. काय आणले? गोडीशेव, चरमुरं, रेवड्या, लाह्या. चालू आहे सगळ्या पोरांना खायला द्यायला. बसला का सगळेजण खायला?
खाली बसा, नीट बसा.
कुठं चालला उठून? नको.
काय होतंय? बसा ना, तिथे एका जागेला, येड्यावानी करू नका.
दिवस पण भरपूर वर गेलाय. बाहेरचं सगळं कामावरून आता मी किचनमध्ये आले स्वयंपाक करायला. पहिल्यांदा भाजी करून घेते. भाजी करून झाली. इकडं चपात्या करायला कणिक मळून घेतली. धार काढून आणली आताच गायची. पहिल्यांदा दूध दूध तापायला ठेवते. चहा करून घेते. चहा केला नाही अजून. आणि मग चपात्या करते. दूध नव्हतं चहा करायला, त्यामुळे केलंच नव्हतं. चपात्या करून झाल्या त्या सगळ्या. काय चाललंय रे? कोणाचं काय वाटण्या चालू आहे ते रे? कोणाच्या आंब्याला
मी कुठला आंबा घेतलाय सांगू का?
सांग की.
मी बदाम आंबा घेतलाय.
कुठला ग बदाम आंबा? ते बाथरूम बसला. तुम्हाला माहिती आहे का माझा कुठला आंबा आहे? तो काय अर्धा किलोचा आंबा माझा आहे. हा माझा आहे. कुठं? हे तर लय आंबा आहेत अजून. थांब, किती आंबा आहेत इथं अजून बघ की. एक दोन तीन चार पाच आहेत आंबा आहेत अजून.
बाल्याचा इथला एक, आत्याचा इथला एक.
हा हा
सायकल लावली का सायकल?
आपल्या घरात किती माणसं आहेत? दहा माणसं आहेत का नाही? पप्पा आणि बाबा आंबा खाते ते का नाही? ते खात. किती राहिलो आपण? सात जण, आठ जण राहिलो. मग आपल्यात किती आंबा आहेत? किती? तात्या पण खाते ते कधी कधी. आठ जण. किती आंबा आपल्या आंबे झाड किती आहे ती? खाली तीन आहे ती, इथं सात आहे ती. सात आणि तीन किती झाली? दहा, अकरा, बारा, तेरा आणि ही सहा. माळावर आहे ती. आपल्या ते वीस एक झाड आहे ते आंब्याचे, आणि तुम्ही भांडण करताय आंब्याच्या वाटण्यासाठी. हा हां हां
लावली का बा- बहिणी ती ती एक माझा आहे आणि गुट्या आहे खालचा ती तर एक बहिणीची सायकल आणि तिथं आ, इंच बी लावलाय का ती माझी दोन आंबे आहेत.
हां आव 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 हां हां. तुम्हाला एक सांगू का, आपल्या तर आंब्याची झाडं लई येते, सगळ्या आंब्याला आंबं लागते ते, सगळ्या आंब्याचं थोडं थोडं सगळ्यांनी खायचं.
ओय, मला बारका आंबा गावलाय.
कुठं?
हो का इथं? अहो काय सगळे आंबे छोटे छोटे आंबा आले तर.
हां, ह्या आंब्याला चांगलं आंबं लागले ते आता, चांगलं शेंगदाण्यापेक्षा मोठं झाले.
हो ठीक आहे.
तर
ए बाप्या!
इथं घरापाशीच पाच सहा आंबा येतं आणि सगळं आंबं गच्च भरले ते एकदम तवरानी.
I I तर तिथं लय आले तर.
हां हां,
आय ती माझ्या जम तर तिथं हा आंब्याला पहिल्यांदा
ह्या आंब्याला ह्या वर्षी पहिल्यांदाच तवर आला यार. हो, ह्या आंब्याला हे इथं इलायची चिंच आहे, त्या चिंचनं सगळा आंबा दाबला गेला होता, त्यामुळे सुधरत नव्हता, थोडं फटं तोडलं होतं त्याचं, त्यामुळे ह्या आंब्याला चांगला तवर आला ह्या वर्षी.
होय,
आणि असं छोटं छोटं आंबं पण लागलेत आंब्यांना आता. शेळ्यांना जरा आज शेडमधनं बाहेर काढले, इथं आणून बांधले ते खाली भाऊजीने सकाळ सकाळ. आज आमच्या जाऊबाईंची तब्येत जरा बरी नाही, त्यामुळे आज सगळं काम माझ्याकडंच आहे. आधी बाहेरच आवरून घेतलं मी, शेळ्यांचं काही बघितलं नाही मी, भाऊजीनेच बघितले. झालवट करून धार काढून स्वयंपाकालाच लागली होती मी. आता त्यांना चपात्या लाटून दिल्या, मी भाजले त्या. आता इथं गिनी गुलाबाशी आली. इथं खुरपताना ना आम्ही पालकाचा कुठं कुठं दिसलेला एक एक ठोंब ठेवला होता आणि किती मस्त आलाय बघा ते आता. आता ह्याची पालकाची भाजी काढून घेते मी. शेळ्यांना पाणी पाजून वैरण टाकून घेतली. आता ह्यांचं पण निवांत झालं, संध्याकाळपर्यंत भरपूर वैरण टाकली. आता आता वाजले त्या सकाळच्या बारा आणि आता माझं घरातलं सगळं काम झाले. जेवण करून भांडे घासून घेतले ते, कपडे धुवून झाले ते, गुरं पाणी लावून सगळी सावलीला बांधली. आणि आमच्याकडची लाईट काल आज रात्री तीनला गेली ती पहाटे, ते आत्ता आली लाईट. आता प्यायचं पाणी भरून घेते, वापरायचं तर भरून झाले सगळं. आणि खाली जाऊन ऊसावर पाणी लावायचे. घरातलं सगळं पाणी भरायचं झाले. आता मी खाली आली ऊसावर वाल फिरवायला. वाल फिरवला इथं. आता इथं ऊसामध्ये एक आमचं बोर आहे खाली. आता ह्या बोरचं पाणी तर पडतंय ऊसाला, पण माळावरच्या बोरचं पाणी काय खाली येणार नाही, कारण माळावर काकडीवर पाणी चालू आहे. आता माळावर जाऊन काकडीवरचं वाल बंद करून यायचं आहे, तेव्हा माळावरच्या बोरचं पण पाणी खाली येईल. माळावर आले तर वाल फिरवायला. आणि बघा त्या दिवशी आपण फाउंडेशन करताना तिसरं पान काकडीचं फक्त दिसत होतं, आज केवढं मोठं झाले. दिवसेंदिवस वाढते ना तसं काकडी पण चांगली आपली वाढत चालली.
सकाळी काय सारवणं झालंच नव्हतं, आता सारवून घेतलं. मी निघाली आता मागं आकाच्या घरी. आका म्हणजेच आमच्या आत्याच्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई. आमच्या मामाला तीन भाव आहेत, तर आमचं मामा चौथं. हे आमचं घर, हे आमच्या मामांच्या तीन नंबरच्या भावाचं घर, हे दोन नंबरच्या भावाचं घर मंदिराच्या पड्यालचं, आणि मामा मामाच्या सगळ्यात मोठ्या भावाचं घर इकडं महाग आहे. गिनीगोल चाडणं दिसत नाही. त्यांच्या घरी निघाली मी. आज पौर्णिमा, आज देवीपाशी पंगत आरती आहे, त्यामुळं आज त्यांना दिली आज आरती आणि त्यांच्याकडूनच आज आरतीला येणाऱ्या सगळ्यांना प्रसाद आहे. मी मगाशी माळावर नेताना थांबली होती तिथं, कणकी मळली आणि मग आलती मी घरी. आता चालली. आता जाण्याचं कारण म्हणजे आतेबाई आमच्या तिथं बुंदी पाडते, ते ते दाखवाय म्हणलं तुम्हाला कशा पाडते ते, म्हणून चालली. इकडं चालू आहे आत्याचं बुंदी पाडायला चुलीवर.
माझा हात बी अवघडायला लागला त्याने.
मस्त अशी एकदम गोल गरगरीत पडते बुंदी. काय म्हणताय?
छान झाले का नाही?
चांगली झाली, चांगली झाली.
मग काय आकाने आधी महिना एक सांगितलं होतं आकाने, खरबती चपात्या करायची ते.
दाखवायसाठी आली. हा, आकाने एक महिना आधी सांगितलं होतं आत्याला वारीत जायच्या आधी.
मी म्हणलं मी काय धोंड्यात दिंडीत तिकडे गेल्यावर राहायची नाही, माघारी यायची म्हणलं. लाडू करायला आली बघ, झालं का मस्त बघ.
झालं झालं, चांगलं झाले त्यावर. असं पातळ पीठ मळून घेतलेलं आहे चांगलं. झाडाला थोडंसं हलवावं लागत नाही म्हणूनच पडती. म्हणून तर म्हणलं मी आत्याला बोलून आणा. आकाला आका म्हणले आचार्य आला नाही काय करावं आता. म्हणलं आत्याला बोलून आणा, आत्यानं आमच्या लग्नात बुंदी पाडली होती शिदुरी द्यायला. काय म्हणताय?
औ आचार्य आचार्य काय करतो आचार्य एवढं लांब होतो बघ, ही कशी गोल गोल आहे नुसती बघ.
काय म्हणता होता? हम्म, आचार्याच्या वरची पाडली, बरोबर आहे.
मग लेकाची पंगत म्हणल्यावर पाय दुखायचं म्हणले नाही काय नाही, पळत आली लाडू कराय.
बरोबर, पळत आलेले सांगितलं की आल्या.
मग सांगितलं उठून आली पळत, लवंडी होती, पाय दुखते ते म्हणून लवंडी होती, आली पळत.
गोल झाली अहो, खरंच मस्त झाली. हे जरा पहिले दुसऱ्या झाडानं पाडली काही मला वाटतं.
हा पहिले हे पण ह्याने हाकी हाकीत होती मला धरा येत नव्हतं.
हा, ह्या झाडानं चांगली पडली. तसलं आचार्याचं झाड आहे ना.
हा.
आणि इकडं चुलीवर चालू आहे त्या चपात्या करायला.
लाव की सांडल.
हो की व्हिडिओ काढा दोन पावडर लावायला गेली. इकडं चहा केला आलेला स्वयंपाक सगळ्या बायकांना. पावणे पाच वाजले त्या आणि आता मामाने मी इकडं खाली आलोय विहिरीकड गुरांना वैरण न्यायला. आता वैरण काहीच नाही, त्यामुळे आता ऊसाला शेज लावायची. बारीक कांड्या करून टाकल्या खाते ती. आता ह्या कडच्या सरीचा ऊस तोडून घेते. ऊस बांधून दिला मामाला गाडीवर. आणि इथं शेळ्यांना वैरण काढली मी, इथलीच काढली वैरण पण बांधायला होती थोडी झाली ही. आता तिकडल्या ऊसाच्या कडाची थोडी काढते आणि जाते घरी वैरण घेऊन. आता मामा तोपर्यंत ऊस नेऊन टाकतेलो. ऊसाच्या कांड्या पण करायच्या, त्या कांड्या करून ठेवायच्या बारीक म्हणजे खाते ती. शेळ्या शेडमध्ये आणून बांधल्या. आता पाणी पाजून घेते पहिल्यांदा आणि मगच टाकते आणलेले वैरण, नाही तर वैरण बघितलं की परत पाणी पित नाही त्या. सगळ्यांना फिरून बघते बादली. सगळ्या शेळ्यांना वैरण टाकून घेतली. आता ऊसाच्या कांड्या करून घेते आणि ठेवून घेते गुरांना. सगळी गुरं पाणी दावून घेतली, गायची धार काढली आणि धार काढून आता सगळ्या गुरांना वैरण ठेवली. बारक्यांना वाडा टाकले आणि मोठ्या गुरांना कांड्या करून ठेवले. ते त्याचा टाईम झाला आता. आता मंदिराकडे निघालोय आम्ही.
पण आधी मायाचा भक्त हा शाक्त भक्त आहे.
इथं मंदिरापाशी आरतीच्या आधी आता प्रवचन चालू आहे. प्रवचन संपल्यावर मग आरती होणार आहे.
शाक्त भक्त जो आहे, तुम्ही बघा, तुम्ही देवीची आरती बघा, आरती बघा, आरतीमध्ये काही वर्णन आहे. पुन्हा एकनाथ महाराजांनी केलेलं वर्णन काय, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर हा विषय कुठेही येत नाही. म्हणून देवीची ही मनोभावे अशी पूजा केली पाहिजे की त्याच्यामध्ये स्वतंत्र चांगल्या प्रकारचा हृदयातून भाव असावा. हित होतो आपण, आपलं कुठं होतं? भावात होतं. म्हणून सांगितलं की भक्ती ही भावरूप असली पाहिजे. आता हे अभंगाकडे जाताना पुढे जायचं आहे आपल्याला. किती वाजता करायचं तिकडे जात नाही, पण महाराज सांगतात भक्ताची लक्षणं. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, जे देहावरती उदास आहेत, कुठल्याही प्रकारच्या.
भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म नाते वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर जय तारक संजीवनी जय देवी जय देवी. नाही चारे श्रमले पर्यंत न बोलवे काही वाट पडता पडलो परवाही ते तू भक्ता लागे पावशी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर जय तारक संजीवनी जय देवी. पार्वती पते शिवर महादेव आई राजा उदे उदे.
उदे उदे. आरती झाली आणि आता आम्ही देवीचं दर्शन घ्यायला आलोय मंदिरात. आरती झाली आणि आता पंक्ती बसले ते जेवायला.
वाट झाली का? हरे राम हरे राम राम.
तर आता आम्ही पण बसलोय प्रसाद घ्यायला. प्रसादामध्ये चपाती, मसाला भात, बुंदी आणि बटाट्याची भाजी या सगळ्यांनी जेवायला.